अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ करणे, त्यांना पेन्शन योजना व ग्रॅज्युएटी लागू करणे, त्यांना मोबाईल पुरवणे इत्यादी अनेक मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीनं दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून शासनाला बेमुदत संपाची नोटीस दिली होती. त्यानंतर आज अखेरपर्यंत अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा संप चालूच आहे. शासनाने सेविका व मदतनीसांना मानधनी सेवेतून कमी करण्याबाबत कारणे दाखवा नोटीस बजावल्या. या नोटिसा रद्द कराव्यात यासाठी आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीनं शासनाला लाटणे दाखवून जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. याबाबत एम एम चांदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे म्हणाले,
काय सांगाल, अंगणवाडी सेविकांनी ठिय्या आंदोलन केलंय?
चार डिसेंबरपासून म्हणजे गेले पस्तीस दिवस अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा ज्या म- महाराष्ट्रव्यापी संप चालू आहे. दोन लाख अंगणवाडी कर्मचारी या ठिकाणी संपामध्ये आहेत. त्यांना कायदेशीर मार्गाने, संविधानात्मक मार्गाने या सरकारला नोटीस देऊन सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करा, हायकोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करा, या प्रमुख मागण्यांसह या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी आंदोलन करत आहेत. एकीकडं मुख्यमंत्री आश्वासन देत आहेत की आम्ही या याबाबत सकारात्मक आहोत आणि काहीतरी तोडगा काढ काढण्याचा प्रयत्न करत आहोत, आणि दुसरीकडे मात्र हे प्रशासकीय अधिकाऱ्यांना ऑर्डर देत आहेत की या संप मोड मोडून टाका, या मदतनीसांना ज्या नवीन आलेल्या आहेत त्या नवीन मदतनीसांना नोटिसा पाठवून त्यांना अंगणवाडी उघडण्यासाठी दबावतंत्र वापरत आहेत. त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आणि या नोटिसा सरकारने बिनशर्त प्रशासनाने मागे घ्याव्यात या मागणीसाठी या ठिकाणी मोर्चाने लाटणे मोर्चा काढून ठिय्या आंदोलन जिल्हा परिषदेच्या दारात करण्यासाठी आलेलो होतो. जिल्हा परिषद परिषद प्रशासनाने जोपर्यंत सरकार पुढची आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीही कारवाई करणार नाही अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळं आम्ही या ठिकाणी हे आमचे जे आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे.
यावेळी नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी, प्रशासनाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, सुप्रीम कोर्टाचा अवमान करणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, प्रकल्प अधिकाऱ्यांचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणांनी जिल्हा परिषद परिसर दणाणून गेला होता. यावेळी आंदोलनात मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या होत्या. Newsmarathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.